नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज संडे, तर पुन्हा एकदा संडेच्या दिवशी आपण भेटतोय आणि आज आपल्या ग्रुपमध्ये अजून दोन मेंबर एक्स्ट्रा आहे. ते मेंबर तुम्हाला दाखवतो.
एक छोटा हाय कर,
सगळ्यात पहिले मिस्टर मास्टर स्वराज.
हाय कर ना.
हाय कर ना दादा, कसा आहेस? मजेत ना? हा, आणि दुसरा पार्टनर आहे कोकणी गंधार.
नमस्कार.
हा मावस भाऊ आहे माझा. आज अचानक कल्याणला प्रकट झाला. काय बोलतो आता, कसा आहेस?
मी मस्त, मी मस्त.
व्हर्जन टू पॉईंट झिरो चालू आहे यांचं, व्हर्जन टू पॉईंट झिरो. पोहे बनतात हे. आमची मातोश्री पोहे बनवते. पाऊस पडतोय. इडली आणली, इडली घेतल्या मस्तपैकी. आता
तर
टाप नाश्ता, खटाखट नाश्ता करतोय आम्ही आता एकदम मस्तपैकी. आम्ही आता पोहे खातोय. चमचा घे रे बाबा. मी चमचा नाही खाणार, मी आता नाही खाणार बाबा.
हात बुडवला आणि चमचा टाकला, चमचा खराब.
चंद्र दादा बस. पवार साहेबांची एंट्री झालेली आहे.
चटणी बिल
हा, गुड मॉर्निंग. या या या, welcome welcome.
How's the जोश? कसं?
सगळे बघतील का बाहुबली?
तर मित्रांनो, आता ठरलंय आमचं कुठे जायचं फिरायला ते. तर आता आम्ही चाललोय बदलापूर कोंडेश्वर. हा, हे बघा, दादा रेडी आहे, स्वराज रेडी आहे आणि गंधार दादा
मी पण रेडी आहे. ड्रायव्हर आहे आमचा.
आणि आमचा आदर्श तळ्यात मळ्यात आहे. तर यायचं का नाही, त्याला उचलून घेऊन जाणार आहे आम्ही.
नाही आला तर मग हात तुझा भरीन.
ड्रायव्हिंग तोच करणार आहे. ए आदर्श येणार ना? जाऊ दे, हा डिलीट.
टेम्पोवरून
तर मित्रांनो, चाललोय आता कोंडेश्वर.
कुठे?
सगळं आपलं हत्यारं घेतली आहेत. हे काय लागतंय.
बदलापूर या ठिकाणी कोंडेश्वर.
ब- कोंडेश्वर हा ठिकाण बदलापूरमध्ये येतो. हे आपले सगळे मित्र भरपूर दिवसांना फिरायला निघालोय. चला, निघाली आमची टीम. गणपतीचा मंडप पण टाकून मोकळे आम्ही.
जाऊन बघतो मी.
पद्धतशीर एकदम. दादाची गाडी आणि चला चला. तर आता गाडी आमची निघाली, मार्गस्थ झालेली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
बघा मस्तपैकी आपण फिरतोय.
कॉन्टॅक्टच नाही माझा.
आता गाडी चालली आहे, उल्हासनगरमध्ये पोहोचतोय आता हळूहळू
सुधारलं का?
मी गेलो नाही.
आम्ही.
<coughs> म्हणजे
त्याने स्वतः जर मनाची तयारी केली तर चान्स आहे.
म्हणजे जन्माला आला हेला आणि दारू पिऊन मेला अशी गत होईल तिची.
दुसऱ्याने दुसऱ्याने
उल्हासनगरमध्ये एंट्री झालेली आहे आता आमची.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, उल्हासनगर महानगरपालिका आपले सहर्ष स्वागत करत आहे.
त्या भाऊला जमलं जमलं जमलं.
दाखव इकडे.
दे दे दे.
ए बाबा,
अरे वा.
बच्चा जांभूरा नाचेगा नाचेगा, उडी मारेगा, असं असं.
मारे का?
माँ को पानी लाएगा नहीं लाएगा, किसको लाएगा?
बीबी को लाएगा, पाणी लाएगा, सब लाएगा.
अंबरनाथ मध्ये पोहोचलो आम्ही. अंबरनाथ मध्ये अंबरनाथ मध्ये शिवमंदिर आहे, हेमाडपंथी शिवमंदिर. कधीतरी आपण तिकडचा पण ब्लॉग बनवायला जाऊ खास. आता सोमवार उद्या आहे, श्रावण सोमवार चालू आहेत ना सध्या.
शिव मंदिर कुठं? इकडनंच आहे ना रस्ता?
शिवमंदिर जाऊ आपण, नक्की जाऊया.
कोकणी गंधार.
मस्त मजा येणार आहे आज.
योगेश,
गंधार तुझ्या तुझ्या इथे यायचं रे मला मुंगीला मस्त आहे यार.
या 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 कधी पण.
यांच्या गावाला जायचं म्हणजे कोकणात जायचंय.
मी मी फक्त पाहिजे घरी.
मी माझं गाव एकच आहे.
जेव्हा तू असेल ना कधी एक एक एक
हा,
कोकणात लवकरच कोकणात जायचंय आम्हाला.
एक दिवस तुझ्याकडे मस्त मी, मी मच्छी बिच्छी सगळं घेऊन मी मला बनवायचं.
ओके.
आपण बनवू चूल लावून बाहेर. तुमचा तो निसर्ग मला लय आवडतो, भारी होता ना तो.
हा,
नाही जुनं घर होतं, आता नवीन घर बांधलं.
हो, ते जुनं घर होतं ते तेच मला ते मस्त होतं, मस्त माळी वगैरे होती वरती.
काय भारी होतं जुनं घर. अरे एक नंबर होतं तुमचं घर. गरम पाण्याचं ते मागे मस्त हे होतं. मला अजून आठवतं ना लहान रे,
काय नाही घर.
नाणी घर होतं मस्त. जुनी संस्कृती लुप्त होत चालली. कुठून जायचं बाबा? दोन रस्ते आहेत.
हा, अजूनही सरळच आहे.
वरती चढायचं. तर मित्रांनो आता इथं थांबलो खास बदलापूर कोंडेश्वरच्या जवळपास आलो पाच किलोमीटरवर आणि थांबलो जरासं. जरा शॉपिंग चालू आहे. नंतर आता मजा बघतोय काय काय चाललंय यांचं ते,
काय ते मला थोडं कुतूहल आहे मला, कशी काय यांचं, कसं काय असतं यांची प्लॅनिंग.
कसं काय असते एन्जॉयचं.
<laughs> यांचा संडे एन्जॉय करतोय.
पद्धतशीर एकदम. शॉपिंग झाली,
ते ग्लास
मग पाणी कसं पिणार, जेवण आहे ना आपल्यासोबत. हो चला साहेब.
हे बघ, पप्पा पण आले. फुल एन्जॉय करणार आज, फुल धमाल. कल्याण पासून तीस किलोमीटरचं अंतर क्रॉस करत आपण इथे आलो कोंडेश्वरला. फायनली आम्ही पोहोचत आहोत मस्तपैकी बघा. तर आता मस्तपैकी इथे पोहोचलोय. पुढच्या काही क्षणात आम्ही असू कोंडेश्वर धबधबा.
पण मी ते चड्डी म्हणून काहीच नाही आणलं.
चड्डी बनवून नाही आणलं,
हम्म.
नाही का?
काय टेन्शन नाही घ्यायचं. चड्डी लगेच सुकून जाते, काय टेन्शन नाही घ्यायचं.
अरे आपला हा स्पॉट नाही पाहिले, आपल्याला निवांत स्पॉट पाहिले.
आम्ही आवडीने आलो होतो कोंडेश्वर धबधब्याला, पण इथे पोलिसांनी सगळं बंद केले कोंडेश्वर धबधबा जायला.
रविवारचा दिवस असल्यामुळे.
तर एकदम हिरमोड झाला आमचा. आता इथे दुसरं काय आहे का बघतोय फिरायला. समोर निसर्ग तर दिसतोय छान. बघू आता काय असेल तिथे, फिरायला जाणार आता आम्ही. वातावरण बघा काय एकदम कडक सुंदर वातावरण, एकदम सुंदर, अप्रतिम नजारा आहे. एवढा मस्त स्पॉट आहे ना हा, एकदम छान.
खरं सांगू, स्वर्ग वाटतं.
पैसा वसूल, पैसा वसूल.
चीज झालं, आपण लांब आलो. हो हो पण बघ, आम्ही ऍक्च्युली रस्ता चुकलो होतो.
ते आपण आलोय तर डेस्टिनेशन कसं आहे,
शोधत शोधत आम्ही कुठेतरी भलत्याच ठिकाणी आलो. आणि खरंच बोलतात ना, काय म्हणतात त्याला आपण, स्वर्ग. स्वर्ग स्वर्ग, त्याची अनुभूती घेतोय आम्ही. दाखव जरा योगेश. देर आहे दुरुस्त आहे.
कसं आहे.
निसर्ग खुणावतोय ते आज कळालंय. निसर्गामध्ये नाचा.
साधेला हलव गायला.
हा.
हे पडशील.
मस्त मजा करतोय, मस्त मजा, एकदम फुल एन्जॉय होणार आहे आज, फुल धमाल.
असं आहे टाक सगळं सगळं काट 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 काट.
<laughs> भाऊ पडला असा आता. तर पाऊस पडायला लागलाय भाऊ, मजा येते ना भाऊ? छान मजा येते एकदम. मस्त पाऊस पडायला लागलाय, फुल निसर्गाचा आम्ही एन्जॉय करतोय, निसर्गाची मजा घेतोय. डायरेक्ट पद्धतशीर एकदम. हे बघा कलाकार, done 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 done.
Agra घेऊन बाई मी आगरा भेटणार ना मला भेटणार ना. गाडीमध्ये जा.
हा माणूस आम्हाला लाजतोय, आमच्यापासून लाजून लाजून लांब लांब पळतोय, तरी पण आम्ही याला उचलून आणला इकडे.
एकदम छान येते.
याला इच्छा नव्हती यायची. कसं वाटतंय,
आज कसं वाटतंय बेटा तुला?
कसं वाटतंय?
गार गार वाटत.
लाजतोय एक मुलगा, लाजला. परत आणू का नको आणू तुला नेक्स्ट टाइम? हा आणू का नको?
नेक्स्ट टाइम तुझी यायची इच्छा आहे आमच्याबरोबर?
Bye. Yes
next time तुझी इच्छा आहे का यायची ते सांग, बोल.
याला नेक्स्ट याला नेक्स्ट टाइम आणू का नको आणू तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
नेक्स्ट टाइम तुला यायचं आहे?
याला डिलीट, याला आराम देतो घरी.
तुला यायचं आहे नेक्स्ट टाइम?
yes yes.
जोरात बोल.
त्यांना बोल तिकडे कमेंट करा, नाहीतर मला हे लोक नेणार नाही.
नेक्स्ट टाइम आम्हाला घेऊन जायला सांगाय ना.
हा कमेंट मध्ये सांगा तरच याला नेणार, नाहीतर मग याला घरी आराम.
हा.
कोणच दिसत नाहीये.
कोकणात तर जागोजागी असा निसर्ग असेल, पण आमच्यासाठी हा खूप महत्वाचा. तो किती पस्तावत असेल.
इकडनं निघतोय आता, आता जेवायला जातो. खूप छान वाटलं, सुंदर परिसर एकदम. कसं आहे वातावरण इकडचं?
कल्याणपासून तीस किलोमीटर आम्ही आलो, पण कष्टाचं चीज झालं. खूपच निसर्ग सुंदर, आम्हाला स्वर्ग भेटला. आणि नेक्स्ट टाइम आपण इकडे येऊ, मोठी ब्लॉगिंग करू आणि लवकरच तुमच्या भेटीला येऊ. Bye bye.
आपला निसर्ग इकडचा
एक नंबर, एवढं भारी स्पॉट आहे ना.
सुंदर सुंदर, अतिशय.
फक्त एवढंच करा, इथे या, मजा करा आणि असे कचरा वगैरे टाकू नका. फक्त कचरा जो असेल तो घेऊन घरी जा. मस्त आहे खरंच, एवढा भारी निसर्ग आहे,
व्हेरी गुड.
काय सांगशील दादा?
एकदम सुंदर निसर्ग बघा ना, ते डोंगर रांगा बघा, ती ते सगळं तो ते ढग बघा किती खाली आलेले आहेत ते सगळे.
बघण्यासारखं आहे, बघण्यासारखं.
किती सुंदर आहे, अतिशय सुंदर.
तर मित्रांनो, परत एकदा इथे आलोय त्रिमूर्ती ढाबा, बदलापूर. बदलापूर फिरून झाल्यानंतर मस्त आता जेवायला आलो इथे. मस्त यांनी झाडं वगैरे लावली तिकडे बघा, सुंदर फुलं आली त्याला, छान फुलं आहेत. सुंदर आहे बघा ढाबा त्यांचा. मस्त इथे बसायला. आता मस्त जेवणार आता आम्ही, फक्त जेवायचंच आहे. इथे एन्जॉय केलाय, जेवलोय. पुढे परत काय प्लॅन होईल सांगता येत नाही, बघूया आता.
जेवण आहे काय?
कसं आहे दादा, टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
भाऊ, भाकरी घेऊन ये.
बघू आता मी पण खायला घेतो
लिंबू
चिकन मसाला. मस्त तिखट आहे. काय बोलता दादा?
मजा आहे, मस्त आहे.
परत आलो बघा तुमच्याकडे.
अशा प्रकारे फायनली आमचं जेवण पण झालेलं आहे. मस्त काय मागवलं होतं आपण? हंडी.
चिकन हंडी, फुल चिकन हंडी, भाकरी, जिरा राईस. फुल चिकन हंडी आम्ही फस्त केलेली या ठिकाणी.
मस्त चिकन हंडी फुल फस्त.
आणि छोट्या मित्रांना आपल्या जेवलेलं आहे.
सहा सहा बारा भाकऱ्या रेमटवल्या मस्त. फिनिश. आता बडीशेप खायची, बिल पे करायचं आणि कल्टी. आमचं जेवण झालं मस्तपैकी, निघालो आता इकडनं.
ते वरती आहे वर.
अरे तो बंद झाला.
हाय मित्रांनो, आम्ही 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 आता परत आमच्या परतीच्या मार्गाला चाललोय. आम्ही खूप एन्जॉय केला. बोला गंधर्व भाऊ, कसं वाटलं?
खूप भारी वाटलं, मस्त लोकेशन होतं. मी यांच्यासोबत एन्जॉय केलं, भरपूर एन्जॉय केला.
तर मित्रांनो, आजचा दिवस खूप मस्त होता, सुंदर होता. संडे आजचा, मित्रांसोबत खूप एन्जॉय केला आम्ही. तर आजच्या दिवसाबरोबर दोन मेंबर होते एक्स्ट्रा, गंधार दादा आणि
लोकेशन.
स्वराज
स्वराज. आदर्श आमचा डिलीट, तो आला नाही, त्याची इच्छा नव्हती, आपण त्याला डिलीट केला. मग मग तुम्ही याला ठरवणार आहेत,
बोल.
शंभर कमेंट्स.
हा शंभर कमेंट तुम्ही ठरवणार आहे की याला नेक्स्ट टाइम घेऊ का नको घेऊ. आणि तसं पण यांनी काही त्रास नाही दिला, त्याच्यामुळे काय विषय नाही, छान मजा आली. तर पुन्हा एकदा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.